मध्यवर्ती बसस्थानकात पुणे ते SANGLI प्रवास करणाऱ्या प्रवाशाच्या बॅगेतील लॅपटॉप गर्दीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. सदर चोरीची घटना ही रविवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी 7 वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे आणि या प्रकरणी विजय कल्याण चव्हाण, वयवर्ष 31, राहणार डफळापूर, तालुका जत यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. विजय चव्हाण हे पुणे ते SANGLI या ST बस क्रमांक MH 09 EM 9940ने रविवारी प्रवास करत होते. सदरची बस ही SANGLI बसस्थानकात आलेली असताना चव्हाण यांनी बॅगेत ठेवलेला 22,000 रुपये किमतीचा लॅपटॉप अज्ञात चोरट्यांनी गर्दीचा फायदा उचलत लंपास केला. सदर चोरीची घटना निदर्शनास येताच चव्हाण यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.